हाय सर्वांना, मी आज खूप छान अशी ढोकळ्याची रेसिपी बनवली माझ्या स्वतःच्या चॅनलवर टाकायला. आणि हा ढोकळा आता बाईं त्यांच्यासाठी खायला घेऊन आले. म्हटलं सर्वांनी थोडं थोडं खावं आणि टेस्ट करावी कसा झालाय. आणि माझा ढोकळा हा खूप छान असा स्पंजी झालाय. खूप छान ढोकळा बनवला आहे. आणि माझी आई पण, छोटी आई खूप छान ढोकळा बनवते, तिचंच पाहून मी ढोकळा बनवायला शिकले. आणि छान असा स्पंजी ढोकळा बनवलाय. तर आता मोठी बाई ढोकळा तुम्हाला खाऊन दाखवीन कसा लागतोय ते. आणि छोटी बाई ढोकळा खायला नको म्हणती, कारण तिला ढोकळा जास्त आवडत नाही. आता आमची मोठी बाई खाती हा ढोकळा कसा झालाय सांग सांग, खाऊन दाखव. छोटी बाई खात नाही हा.
ढोकळा खाते.
कसा झालाय?
चांगला झाला.
छान झाला ना?
छान झाला.
या तुम्ही पण ढोकळा खायला. आणि तुमच्या तब्येत कशा आहे?
आम्ही खातो, तुम्ही खा.
तुमच्या तब्येत कशा आहेत आता?
आमच्या आमची तब्येतही चांगली आहे.
तब्येत कशी? आता लहान्या बाईची तब्येत ती तुम्हाला दाखवते, फक्त ती काही बोलणार नाही, तुम्ही समजून घ्या. तिचा आता झोपायचा मूड आहे. ती उद्या तुम्हाला खूप अनुभव सांगन, पण सध्या तिला झोपायचंय. अंथरून तयारी करून बसलीये बघा, तिला झोपायचंय. तर बाय बाय म्हटलं, चला तुम्हाला दोन्ही बाई पण दाखवाव्यात. आता हे बघा, एक इकडं बसली आणि एक, आणि तोपर्यंत आम्ही आता आमचा ढोकळा संपवून घेतो. Bye bye. व्हिडिओला लाईक करा.